श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात महात्मा फुले कृषी विद्यापीठाची लोकवाहिनी रेडिओ फुले कृषी वाहिनी 90.8 FM, कृषी संस्कारदायिनी फुले कृषी वाहिनी. घराघरात जनाजनात मनामनात रेडिओ फुले कृषी वाहिनी 90.8 FM. आणि मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांचं कृषी जगत ज्ञानदाता या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. श्रोतेहो, खऱ्या अर्थानं आज जर बघितलं तर प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये धावपळीचं जीवन सुरू आहे आणि आपली जीवनशैलीच कुठेतरी बदलून जाताना दिसत असते. आणि असं होत असताना आपला आहार हेच आपलं औषध हे सातत्यानं सर्वत्र म्हटलं जातं. माणूस शिक्षणानं शहाणा झालेला आहे, समृद्ध झालेला आहे आणि प्रगल्भ झालेला आहे. त्याला काय खावं काय नाही हे सगळं आता जाणायला लागलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर पूर्वी आपल्याकडे ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकर किंवा पौष्टिक तृणधान्य हा आपला आहारातला मुख्य असा समावेश असल्याचं आपलं सर्व पूर्वजांच्यापासून आपण ऐकत आलो आहोत. आणि मग आता खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा आपण या तृणधान्यांच्याकडे वळताना दिसतोय. नुकतंच आपण आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष देखील साजरं केलेलं आहे आणि आता श्री निरंतर अन्नधान्य या माध्यमातून सुद्धा आपण ते सर्वत्र साजरं करत आहोत. आणि अगदी याच विषयाच्या अनुषंगानं आज आपल्या 90.8 FM Phule Krishi Vahini या स्टुडिओमध्ये आज आपण निमंत्रित केलेलं आहे पौष्टिक लघु तृणधान्य पीक याविषयी चर्चा करण्यासाठी डॉक्टर योगेश गंगाधर बन सरांना. सर, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. फुले कृषी वाहिनी 90.8 FM या कार्यक्रमाच्या सर्व श्रोत्यांना, सर्व शेतकरी बांधवांना माझा सादर प्रणाम.
श्रोते हो, डॉक्टर योगेश गंगाधर बन हे सहाय्यक प्राध्यापक कृषी वनस्पतीशास्त्र तथा नाचणी पैदासकार म्हणून अखिल भारतीय समन्वित नाचणी व तत्सम तृणधान्य संशोधन प्रकल्प, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत विभागीय कृषी संशोधन कोल्हापूर येथे कार्यरत आहेत. मला सांगायला आनंद वाटेल की जवळजवळ 16 वर्षाहून अधिक कार्यकाळ ते वनस्पतीशास्त्र विभागामध्ये शास्त्रज्ञ म्हणून काम करत आहेत. विभागीय कृषी संशोधन केंद्र इगतपुरी नाशिक या ठिकाणी देखील त्यांनी कारळा संशोधन प्रकल्पामध्ये काम केलेलं आहे. त्यानंतर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी अखिल भारतीय समन्वित क्षमता किंवा गुणवत्ता पिके संशोधन प्रकल्प वनस्पतीशास्त्र विभाग या ठिकाणी कार्यरत होते. त्यानंतर अखिल भारतीय समन्वित ऊस संशोधन प्रकल्प प्रादेशिक ऊस आणि गुळ संशोधन केंद्र कोल्हापूर या ठिकाणी देखील त्यांनी काम केलेलं आहे. आणि आज अखिल भारतीय समन्वित नाचणी आणि तत्सम तृणधान्य संशोधन प्रकल्प विभागीय कृषी संशोधन केंद्र कोल्हापूर या ठिकाणी ते कार्यरत आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीचं कामकाज आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तृणधान्याच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांच्यामध्ये प्रचार आणि प्रसार या धान्याचं काम करण्याचं काम केलं आहे. एवढंच नाही तर नुकतंच ते प्रदेश दौरा देखील करून आलेले आहेत आणि आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत पौष्टिक लघु तृणधान्य पिके याविषयी. सर, आजच्या विषयाच्या अनुषंगाने जर बघायचं असेल तर प्रत्येकाच्या आरोग्याच्या दृष्टीने एक उत्तम पोषणमूल्य असलेल्या भरडधान्य पिकांची सगळ्यांना गरज भासताना दिसते. आणि याच दृष्टीने जर बघितलं तर भात आणि गहू यासारखी तृणधान्य पिके सर्वांना माहीत आहेत, परंतु ही लघु तृणधान्य पिके नेमकी काय आहेत, काय सांगता येईल?
सर, आपण जर या पिकांकडे बघितलं तर पिकांची वर्गवारी करताना या पिकांना आपण अन्नधान्य पिकांच्या वर्गामध्ये आपण यांना मोडतो.
अगदी.
आणि वनस्पतीशास्त्रीय दृष्ट्या जर या पिकांची वर्गवारी करायची झाली तर तृणधान्यवर्गीय पिकांमध्ये या पिकांचा समावेश होतो.
बर.
तृणधान्यवर्गीय पिकांमध्ये भात असेल, गहू असेल, हे आपले एक स्टेपल फूड किंवा प्रमुख अन्नधान्य पिके आहेतच. परंतु हे सोडून इतर जे 8 पिके आहेत ज्याला आपण मिलेट्स म्हणतो किंवा पूर्वी त्याला भरडधान्य म्हटले जायचे, त्यामध्ये ज्वारी, बाजरी ही पिके साधारणपणे सर्वांना माहिती आहेत. ती सोडून इतर जी 6 पिके आहेत त्यांचे मी आपल्याला एक त्यांचे सामान्य नाव आपल्याला सांगतो.
बर.
सर्वात महत्त्वाचं पहिलं पीक आहे जे आपल्या राज्याच्या दृष्टीने ते म्हणजे नाचणी, ज्याला इंग्रजीमध्ये आपण फिंगर मिलेट असं म्हणतो.
बर.
2 नंबरचं महत्त्वाचं पीक जे उपवासासाठी ज्याचा पदार्थ आपण भगर म्हणून खातो ते म्हणजे लिटिल मिलेट, ज्याला आपण मराठीमध्ये वरी किंवा वरई असे म्हणतो. 3 नंबरचं महत्त्वाचं पीक असेल त्याला आपण मराठीमध्ये राळा म्हणतो, इंग्रजीमध्ये त्याला फॉक्सटेल मिलेट असे म्हणतात. चौथं पीक असेल बार्नयार्ड मिलेट, ज्याला मेळघाट आणि मध्य प्रदेश आपल्या महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर ज्याची लागवड केली जाते त्याला आपण बार्नयार्ड मिलेट म्हणतो. आणि आपल्या राज्यात अजून 2 पिकं आहेत ज्यांची लागवड केली जात नाही, परंतु दक्षिण भारतात प्रामुख्याने या पिकांची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. त्यामध्ये कोडो मिलेट आणि प्रोसो मिलेट या 2 पिकांचा, अशा एकूण 6 पिकांचा यामध्ये समावेश होतो. धान्याचा आकार लहान असल्यामुळे यांना लघु तृणधान्य असे या पिकांना संबोधतात.
बर.
परंतु या सर्वांची वर्गवारी जर बघितली आपण तर ही मिलेट्समध्ये किंवा भरडधान्य पिकांमध्ये हे मोडतात.
अगदीच. शेतकरी बंधूंनो, खऱ्या अर्थानं आपण ऐकत आहात की सर आपल्याला सांगत आहेत की ज्या पद्धतीचे मिलेट्स किंवा हे आपले पौष्टिक लघु तृणधान्य आहेत याविषयीची त्यांनी अत्यंत माहिती सांगितली आहे. पण सर, आता जर बघितलं तर सर्वत्र जे मुख्य पिकं आहेत म्हणून त्या मुख्य पिकांच्याकडे लोक वळताना दिसत आहेत, पण आताच का नेमकं या पिकांच्या आजच्या काळात महत्त्व येण्याची काय कारणं असू शकतात?
सर, आज आपला जो संवाद आपण 2024 मध्ये करतोय तर आपण गेले 30-40 वर्ष किंवा साधारणपणे 2 पिढ्या जर आपण मागे गेलो तर आपण बघू शकतो की 2 पातळीवर बदल झालेले आहेत.
बर.
एक तुमची जीवनशैली बदलली, लाईफस्टाईल बदलली आणि एक तुमची आहार पद्धती बदलली.
बर.
आज आपण एखाद्या माणसाची, एखाद्या व्यक्तीची आहार पद्धती बनताना त्याच्या बालपणी तो जो आहार सेवन करतो त्याची आहार पद्धती तो पुढे त्याच्या पुढच्या आयुष्यात पुढच्या पिढीला देत असतो. भात आणि गव्हाचा विचार केला तर 1965-70च्या काळात ज्यावेळेस आपल्या देशाची वाढती अन्नधान्याची भूक आपल्याला भागवायची होती त्यावेळेस शासनामार्फत या पिकांचे एक सुधारित आणि अधिक उत्पादन देणारे वाण विकसित केले गेले. त्या वाणांचे पूर्ण भारतभर उत्पादन व्हावे त्यासाठी जलसिंचन असेल, खत पुरवठा असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या सोयीसुविधा निर्माण केल्या. त्याचा परिणाम असा झाला की जे 40-50% ह्या भरडधान्याचा वाटा आपल्या आहारात होता तो कमी होऊन, कारण भात आणि गव्हाची उपलब्धता वाढली आणि ह्या भरडधान्याची उपलब्धता कमी झाली.
बर.
मग जे उपलब्ध आहे तेच खाण्यात आलं आणि त्यामुळे या पिकांच्या आपल्या आहारात किंवा आपल्या मागणीमध्ये आज अत्यल्प त्याचा वापर आपल्याला दिसतोय. आता मगाशी मी जीवनशैलीचा उल्लेख केला तर फास्ट फूड कल्चर आपण आता आपल्या जीवनशैलीला म्हणतोय की आपल्या एका मोबाईलने आपल्याला आज बांधून ठेवलंय, परंतु या फास्ट फूड किंवा एक वेगाच्या जीवनशैलीमुळे आपण वेगवेगळ्या प्रकारचे लाईफस्टाईल डिसिजेस म्हणजे जीवनशैलीमुळे ओढून घेतलेले आजार, ज्यामध्ये हृदयाचे विकार असतील, मधुमेह असेल, पोटाचे विकार असतील, कॅन्सरसारखे विकार असतील, हे आपण ओढून घेतलेले विकार आहेत.
बर.
परंतु या सर्वांना जर आपल्याला उपाय करायचा असेल तर ही तृणधान्यवर्गीय पिकं ही आपल्या पिढी परंपरागत अन्नधान्याचा भाग होती. या पिकांना आपल्याला जर नव्याने आपल्या आहार पद्धतीमध्ये समावेश करायचा असेल आणि निरोगी जीवन जगायचं असेल तर या पिकांना आजच्या काळात फार महत्त्व आलेले आहे.
अगदीच. श्रोतेहो, खऱ्या अर्थानं आहार हेच औषध अशा पद्धतीचा एक आता सर्वत्र बोलबाला किंवा चर्चा सुरू आहे आणि या दृष्टिकोनातून बन सरांनी अतिशय महत्त्वाचं सांगितलं की आहारामध्ये या तृणधान्यांचं काय महत्त्व आहे या पद्धतीने सांगितलं आहे. पुन्हा एक प्रश्न उपस्थित होतो की नाचणी आणि तत्सम तृणधान्य पिकांच्या लागवडीच्या दृष्टीनं हे शेतकऱ्यांसाठी कसं महत्त्वाचं पीक आहे? बाकीचे एवढे नगदी पिकं असताना सुद्धा पुन्हा शेतकरी या पिकांच्याकडे वळावं असं का वाटतं सर?
सर, कुठलंही पीक ज्यावेळेस शेतकरी लागवड करतो त्यामध्ये दोन बाबी असतात, एक उत्पादनाची बाब आणि एक मागणीची बाब. आता मागणीच्या बाबीचा विचार केला तर या पिकांमध्ये असलेले पौष्टिक गुणधर्म आणि प्रत्येकाला निरोगी जीवन जगण्यासाठी सहजतेने उपलब्ध होणारा आहार पदार्थ म्हणून या पिकांना मूल्यवर्धित पदार्थ म्हणून एक चांगली मागणी आहे. आता शेतकऱ्या दृष्टीने उत्पादनाच्या बाजूने जर आपण विचार केला तर ही पिके C4 वर्गीय म्हणजे आपण शरीर क्रियाशास्त्राने जर विचार केला तर कमीत कमी निविष्ठा वापरून जास्तीत जास्त उत्पादन जी पिके देतात, ज्यामध्ये ऊस असेल, ज्वारी असेल, या वर्गवारीमध्ये ही पिके मोडतात. या पिकांची भात आणि गव्हाच्या तुलनेत जर विचार केला तर पाण्याची गरज जी आहे ती 10% आहे. भात गव्हाचा विचार केला तर जवळपास ती 30-40% जाते. नंतर तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे या पिकांचा लागवड खर्च, उत्पादन खर्च तो अत्यल्प आहे. या पिकांवर कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला कमी आढळतो आणि कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त फायदा करून देणारी ही पिके आहेत. हा पहिला मुद्दा झाला.
बर.
नंतर आज आपण बघतोय की कोल्हापूरसारख्या आता ज्या भागात आमचं संशोधन केंद्र आहे, 19 साली ते त्या ठिकाणी महापूर आला, 21 साली महापूर आला आणि 23 साली आपण तिथे दुष्काळ बघितला, कारण सरासरीपेक्षा 50% पर्जन्यमान तिथं आपण बघितलं. या बदलत्या हवामान पद्धतीमुळे काय होत आहे, ज्या पिकांचं लागवड क्षेत्र भरपूर आहे, भात असेल, गहू असेल, या पिकांच्या वाढीवर त्याचा परिणाम होतो. परंतु मिलेट्स किंवा ही भरडधान्य जी आहेत यांचा उगम आफ्रिका आणि आशिया या प्रतिकूल परिस्थितीमध्ये झालेला असल्यामुळे बदलत्या हवामानात, बदलत्या पर्जन्यमानात, वाढत्या तापमानात तोंड देण्याची ताकद या पिकांमध्ये आहे.
अगदी.
म्हणजेच पीक उत्पादनाच्या बाजूने या पिकांची अडचण नाही, प्रत्येकाला निरोगी जगायचे म्हणजे मागणीच्या बाजूने अडचण नाही. आणि सारासार विचार केला तर मानवी निरोगी राहण्यासाठी, शेतकऱ्याला उत्पादनासाठी आणि मूल्यवर्धित पदार्थ बनवण्याच्या दृष्टीने उद्योजकांसाठी देखील ही पिके महत्त्वाची आहेत.
अगदीच. शेतकरी बंधूंनो, आपण सातत्यानं अनुभवत आहोत की सकाळी अतिशय कडक थंडी असते, दुपारी ऊन असतं आणि संध्याकाळी पाऊस असतो. एका दिवसामध्ये 3-3 सीझन आपण अनुभवलेले आहेत. हाच वैश्विक बदलाचा परिणाम आपल्याला जाणवत असतो. आणि बन सरांनी सांगितल्या पद्धतीनं अगदी वातावरणाशी सुसंगत असणारी ही तृणधान्य पिकं आहेत. त्या दृष्टीने याच्या लागवडीकडे वळण्यासाठी आपण अजिबात चिंता करण्याचं कारण नाही. या पिकांचा आपण मोठ्या प्रमाणावरती लागवड करणं गरजेचं आहे. सर, आपण सांगितल्या पद्धतीनं शेवटी ही पिकं जरी लागवडीसाठी बाकीच्या सगळ्या दृष्टीने जरी फायद्याचं असेल तर शेतकरी बांधवांच्या दृष्टीने एक उत्पादन, उत्पादकता आणि उत्पन्न ह्या तीन गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. या दृष्टिकोनातून जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर राज्यातल्या असल्या कोणत्या भागामध्ये या पिकांची लागवड केली जाते आणि नेमकंच त्यांचं उत्पादन आणि उत्पादकता किती आहे, काय सांगता येईल?
सर, आपल्याला एक सुदैवाची गोष्ट किंवा अभिमानाची गोष्ट अशी की आपला जो आपण राकट देशा कणखर देशा असं आपल्या राज्याला आपण संबोधतो, तर आपल्या राज्यात सर्व प्रकारचे कृषी हवामान विभाग आहेत, सर्व प्रकारचं वातावरण आपल्याकडे आहे, बऱ्याचशा प्रकारचे मातीचे विविध प्रकार आहेत. त्यामुळे कोकणातील 4,500-5,000 मिलीमीटरपासून आपण जसं जसं मराठवाडा, उत्तर भारत, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाकडे जातो तो पर्जन्यमान कमी होत जातं. या सर्व कृषी हवामान विभागात या पिकांची लागवड केली जाते. ज्वारीच्या क्षेत्राचा विचार केला तर नगर, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये रब्बी ज्वारीची लागवड केली जाते, त्याचं जवळपास 12 लाख हेक्टर क्षेत्र आहे. खरीप ज्वारीचं क्षेत्र देखील 5 लाख हेक्टरपर्यंत आहे. बाजरीची लागवड देखील उत्तर महाराष्ट्रात केली जाते. परंतु ज्वारी बाजरी ही आपली परिचयाची भरडधान्य असली तरी नाचणी आणि इतर जे 6 लघु तृणधान्य किंवा पौष्टिक तृणधान्य मी आपल्याला सांगितले, तर नाचणीच्या बाबतीत विचार केला तर आपल्या आदिवासी भागातील शेतकरी बांधवांनी दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या चंदगड, आजरा, शाहूवाडी असेल, गगनबावडा असेल किंवा धुळे जिल्ह्याचा विचार केला तर साक्री असेल, नंदुरबार असेल आणि आपण ठाण्याचा विचार केला तर जव्हार मोखाडा असेल आणि संपूर्ण कोकण या भागातील शेतकऱ्यांच्या एका त्यांच्या शेती पद्धतीमुळे ही पिके आज आपल्या महाराष्ट्रात टिकून आहे. नाचणी पिकाचा जर विचार केला तर सह्याद्री पर्वताच्या पूर्व आणि पश्चिम भागाच्या डोंगर उताराच्या जमिनीवर नाचणी पिकाची लागवड केली जाते.
अगदी.
या पिकांची इथे लागवड होण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांच्या पारंपरिक जीवनशैलीचा आणि अन्न पद्धतीचा ही पिके एक महत्त्वाचा भाग आहे. त्यानंतर या पिकांचा राळा या पिकाचा विचार केला तर बीड, अहमदनगर या भागातील जो दुष्काळ सदृश्य भाग आहे त्या भागात या पिकाची लागवड केली जाते. आणि आपण बार्नयार्ड मिलेट म्हणजे बर्टी या पिकाचा जर विचार केला तर मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राची जी आपण सीमारेषा बघतो त्यामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये या पिकाची लागवड केली जाते.
अगदीच.
या पिकांची पारंपरिक लागवड जरी या भागात केली जात असेल तरी विद्यापीठाच्या संशोधनामुळे आपण या पिकांचा प्रचार आणि प्रसार इतर क्षेत्रात देखील करू शकतो.
अगदीच. त्यामुळे सर्व भागामध्ये याची लागवड करायला काहीच हरकत नाही. सर, आपण सातत्यानं बोलत असताना एका गोष्टीचा उल्लेख केला की राकट देशा, कणकर देशा, दगडांच्या देशा. आणि श्रोतेहो, खऱ्या अर्थानं मला सांगावं आनंद वाटेल की मराठीचे शेक्सपियर म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो ते राम गणेश गडकरी हे मराठीचे ज्येष्ठ लेखक आहेत. आणि 23 जानेवारी 1919 मध्ये त्यांची ही कविता अत्यंत सर्वांना आपल्याला माहीत असेल की सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची होती. मंगल देशा, पवित्र देशा आणि महाराष्ट्र देशा अशा पद्धतीने त्याने दिलेलं आहे. आणि ते आपल्या कवितेमध्ये म्हणतात की राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्या देशा. आणि पुढे जाऊन ते असंही आपल्याला सांगतायत की तुझ्या भुकेला वरी नागली आणि कनिकोंडा, वाहन पायी, अंगी कांबळी आणि उषाखाली धोंडा, अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. म्हणजे आपल्या आहारामध्ये सुद्धा, भुकेलेल्या आहारामध्ये सुद्धा किती तृणधान्याचं महत्त्व आहे या दृष्टीने सुद्धा सांगितलेलं आहे. मग सर, आमच्या सर्व श्रोत्यांना 90.8 FM Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून ऐकणार असेल, व्हॉट्सअप चॅनल आणि युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ऐकणारे सर्व श्रोते असेल, या सर्व श्रोत्यांच्या दृष्टीनं या लघु तृणधान्य पिकांचं आहारातलं काय महत्त्व आहे सर, काय सांगता येईल?
तृणधान्यवर्गीय पिकांमध्ये या पिकांचा समावेश होतो, म्हणजेच आपल्या दैनंदिन आहाराचा ही पिके एक महत्त्वाचा भाग आहे.
कुठलाही आहार जर आपल्याला घ्यायचा असेल तर राष्ट्रीय पोषण संस्था, ज्याला National Institute of Nutrition Hyderabad, ही दरवर्षी इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चच्या अनुषंगाने आकडेवारी प्रसिद्ध करते की लहान मूल असेल, स्त्रिया असतील किंवा मनुष्य असेल तर त्यांच्या वजनाच्या गटानुसार त्यांच्या शरीराला प्रथिनं असतील, जीवनसत्वे असतील, खनिज पदार्थ असतील, त्याचा इंटेक किंवा त्याचा दैनंदिन आहारात किती वापर असला पाहिजे जेणेकरून त्याचं जे आरोग्य असेल ते निरोगी राहील.
बर.
आता आपण या भरडधान्यांचा जर विचार केला तर सर्वच पौष्टिक गुणधर्म म्हणजे प्रथिने असतील, खनिजे असतील किंवा जीवनसत्वे असतील याचं मुबलक प्रमाण या भरडधान्यांमध्ये आपल्याला आढळतं. प्रामुख्याने सांगायचं झालं तर नाचणीमध्ये कॅल्शियमचं प्रमाण जवळपास 350 मिलीग्रॅम आहे. भात आणि गव्हाची तुलना केली तर ते 30 ते 35 मिलीग्रॅम म्हणजे 10 पट नाचणीमध्ये कॅल्शियमचं प्रमाण आहे. आपण कॅल्शियमची कॅप्सूल खाण्यापेक्षा नाचणीची भाकरी खाणे कधी पण आपल्याला आहारासाठी फायदेशीर ठरू शकते. फॉक्सटेल मिलेट, राळा म्हणा किंवा इतर जे मिलेट म्हटलं तर त्यामध्ये प्रथिनांचे प्रमाण जवळपास 10 ते 13% आहे. भात आणि गव्हामध्ये जवळपास 8 ते 9% आहे. सर्वात महत्त्वाचा पोटाच्या आजारासाठी जो घटक आहे किंवा पोटाच्या चांगल्या आरोग्यासाठी तो म्हणजे तंतुमय पदार्थ, ज्याला आपण इंग्लिशमध्ये फायबर्स म्हणतो, त्याचे प्रमाण देखील या सर्व मिलेट्समध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आहे.
अगदी.
आणि महिला वर्गांच्या दृष्टीने महत्त्वाचं खनिज असतं ते म्हणजे लोह खनिज आणि vitamin B complex, folic acid असेल की महिला वर्गाच्या लहान मुलींच्या आरोग्याच्या दृष्टीने ते महत्त्वाचे घटक आहेत. त्याचं प्रमाण देखील या मिलेट्समध्ये भात आणि गव्हाच्या तुलनेत 1.5 ते 2 पटीने जास्त आहे.
बर.
आता हे घटकांची उपलब्धता मी आपल्याला सांगितली तर याचे फायदे मी आपल्याला सांगतो. तंतुमय पदार्थांमुळे काय होतं, वारंवार आपल्याला भूक लागत नाही. ओबेसिटी हा म्हणजे जगजाहीर एक मोठा आजार झालेला आहे, लठ्ठपणा आपण ज्याला म्हणतो.
लठ्ठपणा.
वजन कमी करणं हे शहरातील नागरिकांचं एक दैनंदिन त्यांच्या दिनचर्येचा भाग बनलाय, तर त्यांच्यासाठी तंतुमय पदार्थ जास्त असल्यामुळे आपण मिलेटचा अंतर्भाव आपल्या आहारात करू शकतो. पोटाचे आणि पित्ताशयाशी निगडीत विविध आजार असतात ज्यामध्ये पचनाचे विकार होतात, ते कमी करायला आपल्याला त्याचा उपयोग होतो. त्यामध्ये बद्धकोष्ठता असेल, पोटदुखी असेल, पित्त असेल, ह्या व्याधी आपण कमी करू शकतो. डायबिटीस, भारताला जगाच्या दृष्टीने डायबिटीसची कॅपिटल संबोधली जाते. मग मिलेटचं सेवन केल्यामुळे रक्तामध्ये जे ग्लुकोजचं एक रिलीज करायचं जे प्रमाण असतं ते मिलेटच्या सेवनामुळे ते कमी प्रमाणात रक्तामध्ये मिसळले जातात. त्यानंतर सर्व जी मिलेट्स आहेत सर, ही अल्कलाईन आहेत, त्यामुळे आपला गट pH म्हणजे पोटातील आतड्यातील जो pH आहे, जो कुठलाही खाद्यपदार्थ आपण खाल्ल्यानंतर त्याचं विघटन करून तिथल्या जे जीवाणू असतात त्यांच्या दृष्टीने आपल्या शरीराला त्याचं सेवन होऊन त्याचा जास्तीत जास्त फायदा कसा होईल यासाठी तिथलं जे एन्व्हायरमेंट असतं ते चांगलं ठेवायचं असेल तर आपल्याला मिलेटचा अंतर्भाव केला पाहिजे. या सर्व गोष्टींचा जर विचार केला, कॅल्शियमचं मगाशी मी आपल्याला सांगितलं, लहान मुलांना आपण बघितलं ते जन्म झाल्यानंतर पहिले 2-3 वर्ष डॉक्टरांमार्फत त्यांना नाचणी सत्वाचं आवाहन केलं जातं. मेडिकलमध्ये ते सहजरित्या उपलब्ध आहे. कोल्हापूर जिल्ह्याचं उदाहरण झालं तर बाळूमामांसारखं असं श्रेष्ठ दैवत तिथे आहे आणि त्यांनी त्यांच्या प्रसादात नाचणीचं आंबील त्यांनी ठेवलंय. म्हणजे सांगायचा हेतू काय की आपल्या पिढीने, आपल्या परंपरेने आपल्याला दिलेली ही पिके आहेत, ही पौष्टिक आहेत, फक्त ही टिकवायचं काम येणाऱ्या काळात आपल्याला करावं लागेल सर.
अगदीच सर.
एक गोष्ट सातत्यानं जाणवते की आपण जो काही उल्लेख केला आहारदृष्ट्या किंवा पौष्टिकदृष्ट्या ह्या सर्व तृणधान्यांचा उल्लेख केला आणि कुठेतरी हे दुर्लक्षित असणारं पीक आज आंतरराष्ट्रीय पातळीवर त्याची दखल घ्यावीशी अशी वाटली आणि त्या पद्धतीनं आपण नुकतंच आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष देखील म्हणून साजरे केलं आहे. नेमकं याची सुरुवात कशी झाली किंवा याचं महत्त्व आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत विशद करण्यासारखं असं का झालं?
सर, आपण या पिकांची वर्गवारी करताना मी आपल्याला सांगितलं की यांना मिलेट्स म्हणतात किंवा हे 6 मिलेट यांचा आकार लहान असल्यामुळे यांना स्मॉल मिलेट्स म्हणतात. पण आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या परंपरेने दिलेली पिकं आपल्याला पुढच्या भविष्यात न्यायची, पुढच्या पिढीला द्यायची, यासाठी केंद्र सरकारच्या कृषी विभागामार्फत 2018मध्ये राष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्षे साजरे केले. 10 एप्रिल 2018 रोजी एक गॅझेट पब्लिश केले गेले आणि जे पूर्वीचे आपण भरडधान्य किंवा मिलेट्स ज्याला म्हणायचो त्याला न्यूट्री सिरियल्स असा गॅझेटेड एक शब्द देण्यात आला. त्या शब्दाचा वापर या पिकांचं उत्पादन असेल, यांचं सेवन असेल आणि व्यापार असेल या तीन बाबीशी निगडीत ज्या ज्या घटकांचा या पिकांशी संबंध येईल त्या ठिकाणी या पिकांचा उच्चार जो आहे तो पौष्टिक तृणधान्य म्हणून केला गेला. त्याचा हेतू एकच होता की या पिकांचं महत्त्व, या पिकांची विक्री करताना, या पिकांचं सेवन करताना आणि व्यापार करताना लोकांना कळावं आणि याची मागणी वाढावी. त्याचंच पुढचं पाऊल म्हणजे युनायटेड नेशन म्हणजे संयुक्त राष्ट्र संघटना जी जागतिक संघटना आहे त्यामध्ये मार्च 2021मध्ये आपल्या सरकारमार्फत एक ठराव मांडला गेला की आपण देशपातळीवर 2018 साली राष्ट्रीय तृणधान्य वर्ष आपण साजरे केले, तर आपण आपली जी परंपरेने दिलेली संस्कृती आहे ती आपण जगभर का घेऊन जाऊ नये. तर मग 2021मध्ये आपण जो ठराव मांडला त्याला जवळपास 70 देशांनी पाठिंबा दिला आणि 2023 हे वर्ष आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष म्हणून जगभर साजरे केले गेले.
निश्चितच. श्रोते हो, आपण ऐकत आहात महात्मा फुले कृषी विद्यापीठाची ज्ञान माहिती आणि मनोरंजनाची लोकवाहिनी रेडिओ फुले कृषी वाहिनी 90.8 FM आणि आज आपल्या स्टुडिओमध्ये आपल्याशी संवाद साधत आहेत डॉक्टर योगेश गंगाधर बन सर आणि आज आपला विषय सुरू आहे पौष्टिक लघु तृणधान्य पिके या विषयावर ते आपल्याशी दिलखुलासपणे या ठिकाणी आपल्याशी संवाद साधत आहेत. सर, मग हे सगळं जर बघितलं, जर पौष्टिकदृष्ट्या ह्या तृणधान्यांचं महत्त्व आहे आणि लागवडीसाठी सुद्धा आज बदलत्या हवामानात सुद्धा शेतकरी बांधवांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं असं पीक आहे. मग या पिकांचा जर प्रचार आणि प्रसार करायचा असेल तर काय प्रमुख घटक कशा पद्धतीनं करणं अपेक्षित आहे?
सर, आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष जे आहे ते साजरे केले गेले एक तीन प्रमुख मुद्द्यांद्वारे.
बर.
एक म्हणजे आपल्या वाढत्या लोकसंख्येची अन्नाची गरज भागवायची म्हणजे फूड सिक्युरिटी ज्याला आपण अन्न सुरक्षा आहे आणि पौष्टिक सिक्युरिटी ज्याला आपण पोषण सुरक्षा म्हणतो. मग या दोन्ही बाबतीत, या पिकांच्या बाबतीत त्यांचे महत्त्व आणि जागरूकता वाढवणे हा पहिला उद्देश होता. दुसरा उद्देश होता की या पिकांचे उपलब्धता आपल्याला जर सामान्य नागरिकापर्यंत न्यायची तर याचं उत्पादन वाढलं पाहिजे. उत्पादन वाढण्यासाठी याचं लागवड क्षेत्र वाढलं पाहिजे आणि गुणवत्ता, एखाद्या माणसाला, शहरातील गावातील माणसाला त्याच्या आजच्या आहार पद्धतीनुसार त्या मूल्यवर्धित पदार्थ बनवून जर त्याला खायचं असेल तर त्या पद्धतीने जे घटक प्रोसेसर असतील, इंडस्ट्रीज असतील तर त्यांना जागरूक करणे आणि त्यांच्या रॉ मटेरियलमध्ये किंवा त्यांच्या बिझनेसमध्ये या मिलेटचा समावेश करणे.
बर.
आणि हे दोन उद्देश साध्य करण्यासाठी जे जे घटक आपल्या राज्यात, देशात कार्यरत आहेत त्यामध्ये शेतकरी येतात, उत्पादक कंपन्या येतात, खरेदीदार येतात, कृषी विभाग येतो, कृषी विद्यापीठ संशोधन संस्था येतात, कृषी अवजारे यांत्रिकी कंपन्या येतात. खाजगी क्षेत्रांमध्ये विचार केला तर बियाणे कंपन्या येतात. महाबीज सारखी जी संस्था जी पूर्ण आपल्या राज्याला बियाणांचे उत्पादन पुरवठा करते, स्वयंसहायता गट येतात, लघु आणि मध्यम उद्योग येतात. आणि आजचं महत्त्वाचं या सर्वांमध्ये महत्त्वाचा घटक असेल तो म्हणजे प्रसारण यंत्रणा. आज आपल्या माध्यमातून हा मेसेज आपण कमी वेळेत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पसरवतोय. या सर्व घटकांना एकत्रित करून, प्रेरित करून आपल्याला या पिकांना पुढे आणण्यासाठी आपण एकत्र प्रयत्न करत आहोत.
अगदीच. आणि आज जर बघितलं तर महिलांच्या माध्यमातून सुद्धा स्वयंसहायता बचत गट आहेत मोठ्या प्रमाणामध्ये आणि या माध्यमातून सुद्धा आपण लोकांच्यापर्यंत अनेक ठिकाणी पोहोचता येईल. सर, इतकं सगळं महत्त्वाचं असताना सुद्धा जर आज बघितलं तर लागवडीच्या खालचं जर क्षेत्र बघितलं तर ह्या पिकाखाली अजूनही कमी क्षेत्र आहे. काय नेमकी कारणं असू शकतात?
सर, आजही मगाशी सांगितल्याप्रमाणे या पिकांची लागवड सह्याद्री पर्वताच्या पूर्व आणि पश्चिम भागाच्या डोंगर उताराच्या जमिनीवर केली जाते, परंतु आजही या पिकांना दुय्यम स्थान दिले जाते. या नाशिक आणि कोल्हापूर जिल्ह्याची तुलना केली तर त्यामध्ये भात आणि ऊस ही मुख्य पिके आहेत. मग शेतकरी वर्गाकडनं या पिकांची लागवड करताना फक्त घरच्या त्यांच्या आहारासाठी जेवढं त्यांना धान्य लागतं तेवढंच त्या ठिकाणी उत्पादित केलं जातं. हा पहिला महत्त्वाचा भाग. ज्यावेळेस कुठल्याही पिकाला आपण दुय्यम दर्जा देतो, त्या पिकाला लागणाऱ्या निविष्ठा, त्या पिकामध्ये असणारे लागवड तंत्रज्ञान, त्या पिकामध्ये असणारे कीड आणि रोग नियंत्रण, त्या पिकास लागणारे पाणी पुरवठा असेल, जलसिंचन असेल, या सर्व गोष्टीवर दुय्यम पातळीवर विचार केला जातो. आणि मुळातच इथली भौगोलिक परिस्थिती जर विचार केला, ह्या डोंगर उताराच्या जमिनी आहेत, उथळ जमिनी आहेत. या भागात जर पावसाने 15-20 दिवस, 25 दिवस जर पावसाने खंड दिला तर याचा विपरीत परिणाम या पिकाच्या वाढीवर होतो. परिणामी या पिकाची उत्पादकता या भागात आपल्याला कमी जाणवते.
अगदीच. श्रोतेहो, खरं आहे तृणधान्य पिके आणि आपल्याशी संवाद साधत आहेत कृषी जगत अन्नदाता या विशेष डॉक्टर योगेश गंगाधर बन सर. अतिशय विषयाची व्याप्ती खूप मोठी आहे आणि वेळेचं सुद्धा बंधन आहे. या दृष्टिकोनातून भाग 1 मध्ये या ठिकाणी आता थांबण्याची वेळ झाली. मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांची रजा घेतो. या ठिकाणी भाग 1 मध्ये आपल्याशी संवाद साधताना डॉक्टर योगेश बन सर यांनी आपल्याला पिकाचं काय महत्त्व आहे, पौष्टिकदृष्ट्या काय महत्त्व आहे, कोणत्या भागामध्ये या पिकाची लागवड केली जाते, आहारदृष्ट्या कसं महत्त्व आहे आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा या पिकाची कशा पद्धतीने दखल घेण्यात आली, या सगळ्याच गोष्टीबद्दल संगोपांग चर्चा त्यांनी केली आहेत. बन सर, आपण या स्टुडिओमध्ये आलात आपण आणि आमच्या सर्व श्रोत्यांसाठी अतिशय छान पद्धतीची माहिती दिलात, त्याबद्दल सर्व श्रोत्यांच्या वतीनं ऑनलाईन यूट्यूब चॅनल आणि व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून ऐकणारे जगभरातले सर्व श्रोत्यांच्या वतीनं मी तुमच्या भाग 1 मध्ये या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतोय.
धन्यवाद सर.
श्रोते हो, महात्मा फुले कृषी विद्यापीठाची लोकवाहिनी रेडिओ फुले कृषी वाहिनी 90.8 FM या माध्यमातून आज आपण पौष्टिक लघु तृणधान्य पिके याविषयी डॉक्टर योगेश गंगाधर बन, सहाय्यक प्राध्यापक कृषी वनस्पतीशास्त्र तथा नाचणी पैदासकार, अखिल भारतीय समन्वित नाचणी व तत्सम तृणधान्य संशोधन प्रकल्प, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत कृषी संशोधन केंद्र कोल्हापूर यांनी दिलेली माहिती आपण ऐकलीत. या ठिकाणी भाग 1 मध्ये झाला. आपण भाग 2 मध्ये सविस्तरपणे महात्मा फुले कृषी विद्यापीठांच्या अंतर्गत या पिकांच्या विषयी काय संशोधन सुरू आहे आणि नाचणी किंवा बाकीचे सगळे तृणधान्य आहेत यांची काय ठळक वैशिष्ट्य आहेत, कशा पद्धतीने लागवड केली जाते, कोणकोणत्या संस्था याच्यामध्ये काम करतात याविषयीची इत्यंभूत माहिती आपण भाग 2 मध्ये जाणून घेणार आहोत. भाग 1 मध्ये या ठिकाणी थांबण्याची वेळ झाली. मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांचा निरोप घेतो. पुन्हा.